नमस्कार मित्रांनो, बरेच जण विचारत होते की चालू असलेल्या अलीकडच्या मैदानांमध्ये आपल्याला माणिकराव मैदानामध्ये का दिसत नाही, त्याविषयीच आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. समीर भैया इस्लामपूरकरांचं काळीज आणि मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी ख्याती असलेला माणिकराव आपल्याला अलीकडच्या मैदानामध्ये दिसत नाही. माणिकरावचे बरेच चाहते आणि प्रेक्षक हे विचारत असतात की माणिकराव आपल्याला मैदानामध्ये का दिसत नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की बुरकोडी येथे झालेल्या मैदानामध्ये पळत असताना माणिकरावला इंजरी झालेली आहे, म्हणजे दुखापत झालेली आहे. तर मित्रांनो, माणिकरावच्या उजव्या खुब्याच्या मागच्या पायाला थोडीशी इंजरी झालेली आहे. पळताना त्याचा पाय घसरला आहे किंवा हिसकला गेला आहे, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित उभं राहता किंवा बसता येत नाही. डॉक्टरांच्या भाषेमध्ये सांगायला गेलं तर मित्रांनो, उजव्या खुब्याचा जो बॉल असतो तो सरकला असेल असं म्हटलं जात आहे, कारण त्याच्यामुळे हा त्याला त्रास होत आहे. कारण त्याला बसता किंवा बसला तर उठता येत नाही किंवा उभा असेल तर खाली बसवता येत नाही. तर मित्रांनो, त्याच्यासाठी एक पाळणा वापरला जातो. दोन्ही साईडने अँगल आणि रिंग असते, त्याच्यामध्ये पट्ट्या असतात. त्या पट्ट्या पोटाच्या साईडनं खालून वरती बांधून त्याला त्या ग्रिलवरून उभा केला जातो किंवा खाली बसवल्या वेळेस बसवला जातो. तर जास्त करून दिवसातून 2 तास 3 तास उभा करायचा असेल तर त्या पाळण्याद्वारेच त्याला उचलून त्या पट्ट्यांद्वारे उभा केला जातो, जेणेकरून त्याच्या त्या पायावरती लोड येऊ नये किंवा त्याला तर कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये. त्याच्यामुळे ती ट्रीटमेंट किंवा ती काळजी मित्रांनो घेतली जाते आणि ही काळजी समीरभाई हे आपले चांगल्या पद्धतीने घेत आहेत आणि माणिकराव आपल्याला लवकरात लवकर 100% तंदुरुस्त होऊन आहे त्या पहिल्या जोशामध्येच मैदानामध्ये 100% पळताना दिसेल.